Sur Lagu De हा मराठी चित्रपट जो आहे नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे बारा जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. दिवंगत ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांचा हा शेवटचा चित्रपट असेल असं आपण देखील म्हणू शकतो. त्यांचं निधन जे आहे मागच्या वर्षीच झालं होतं, परंतु त्यांचा हा शिक चित्रपट जो आहे ज्यामध्ये त्यांनी ॲक्टिंग केली होती हा चित्रपट आता रिलीज होत आहे. एकदम अतिशय चांगलं चित्रपटाचं ट्रेलर जे आहे ते आपल्याला पाहावयास भेटलेलं आहे. एक वेगळीच कथा आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून पाहावयास जे ते भेटणार आहे. विक्रम गो गोखले यांची टॉप नॉच ॲक्टिंग जे आहे ते तर पाहावयास भेटतच आहे. त्यासोबत बाकीचे जे कास्ट आहे ते देखील एक चांगल्या प्रकारची ॲक्टिंग ट्रेलरच्या माध्यमातून करताना जे ते दिसत आहे. एक वेगळ्याच कथेला चित्रपटाच्या मेकर्सनी हात लावलेला आहे आणि ज्यामधून आपल्याला काहीतरी एक वेगळंच नक्की बघायला भेटेल, प्रेक्षकांपर्यंत नक्कीच वेगळं काहीतरी भेटेल. तर माझं म्हणणं एवढंच आहे, सर्वांनी या चित्रपटाला सपोर्ट करावा जेणेकरून हा चित्रपट जो आहे बऱ्यापैकी चांगला चालेल व एक हिट चित्रपट जो आहे ते ठरेल. या चित्रपटासोबत आणखी एक चित्रपट क्लॅशमध्ये रिलीज होत आहे, तरीही नक्की तुम्ही या चित्रपटाला सपोर्ट करा जेणेकरून नवीन वर्षी हा चित्रपट जो आहे बऱ्यापैकी कमाई जी आहे ते करेल. तर मी तरी या चित्रपटासाठी एक्सायटेड आहे. चित्रपटाची थोडीफार स्टोरी लाईन देखील आपल्याला समजून येते चित्रपटाच्या ट्रेलरच्या माध्यमातून की दोन वृद्ध व्यक्ती आहेत, एक विक्रम गोखले आहेत, दुसऱ्या एक अभिनेत्री आहे, त्या दोघीजणी आहेत आणि त्यांचे मुलगा वारल्यानंतर, एक्सपायर झाल्यानंतर त्यांच्या प कशा लाईफमध्ये अडचणी येतात आणि कशा प्रकारे ते सांभाळण्याचा प्रयत्न करतात, कशा प्रकारे लोकं त्यांचा फायदा घेतात, अशा प्रकारची स्टोरी जी आहे आपल्याला ट्रेलरच्या माध्यमातून समज समजत आहे. तर तुम्ही ट्रेलर बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.